अंबड शहरातील बस स्थानक परिसरामध्ये एक इसम मोटारसायकलवर गावठी बनावटी पिस्तूल घेऊन फिरत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. रात्री पेट्रोलिंग करत असलेल्या अंबड पोलिसांनी लगेच सापळा रचून त्या इसमास ताब्यात घेतलं. पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतल्यानंतर अंबड पोलिसांमध्ये त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी हा रामगव्हाण येथील आहे. आरोपी अटक केल्यानंतर आरोपीस पोलिसांनी न्यायालयामध्ये हजर केलं असता 2 दिवसाची पोलीस कोठडी न्यायालयानं सुनावली आहे. आरोपीनं पिस्तूल कुठून खरेदी केलं याचा अधिक तपास अंबड पोलीस करतायत. अंबड परिसरामध्ये जर कोणी घातक शस्त्र बाळगल्यास पोलिसांना कळवावं असं आवाहन अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ नाचण यांनी नागरिकांना केलं आहे.
काल दिनांक 1/3/2024 रोजीचे रात्रीच्या दरम्यान पोलीस ठाणे अंबडच्या गस्ती पथक, त्यामध्ये API Shri Gurle, head constable One Way, PC Bhise व इतर काही स्टाफ असे गस्त करत असताना त्यांना एक गोपनीय माहिती मिळाली की बसस्टँड या परिसरामध्ये एका मोटरसायकलवर एक इसम हा अग्निशस्त्र घेऊन फिरत आहे अशी माहिती मिळाल्यावरनं आमच्या नाईट अधिकारी API Shri Gurle साहेब आणि स्टाफ यांनी त्या नंबरच्या मोटरसायकलचा शोध घेतला आणि त्याची पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी बनावटीचं एक पिस्टल आणि 2 जिवंत राऊंड असे मिळून आलेले आहेत. त्यास ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि कायदेशीररित्या गुन्हा दाखल करून त्यास अटक केली आणि त्याची 2 दिवस पोलीस कस्टडी रिमांड माननीय न्यायालयाने मंजूर केलेली आहे. सदरची जी कारवाई आहे ही माननीय आमचे SP sir तसेच ॲडिशनल सर आणि SDPO sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर इतरही अशा प्रकारचं त्याचे जे सहकारी आहेत आरोपी अटक केलेल्या आरोपीचे, त्याचाही आम्ही शोध घेत आहोत आणि सदरचा सविस्तर तपास करून आणखी काही पुरावे हस्तगत करत आहोत.
पिस्टल कुठून खरेदी केली काही त्याबद्दल काही?
त्याबाबत त्याचा तपास करून आणखीन त्याचे सहकारी जे आहेत त्याचा कोणाकडनं खरेदी केलं त्यालाही गुन्ह्यामध्ये अटक करत आहोत.
सर, आरोपीचं नाव आणि तो कुठे राहतो काही त्याबद्दल माहिती?
आरोपी हा रामगव्हाण येथील आहे. त्याचे सहकारी जो आहे तोही त्याच परिसरातला आहे. तर आरोपींना इतर जो आहे तो एक फरार, त्याचाही आम्ही शोध घेत आहोत.
आरोपीच्या विरुद्ध अजून काही गुन्हे दाखल वगैरे आहेत का?
आरोपीच्या विरुद्ध, आरोपीचे म्हणजे जो आरोपी दोषी.
नाही, चौकशी चालू आहे ना, ते सविस्तर तपास करत आहोत आम्ही आणखी.
आरोपीचं नाव नाही सांगितलं.
या माध्यमातून मी फक्त एकच सर्व जनतेला सांगू शकतो, अंबड आणि परिसरामध्ये जर असे कुणाकडं अवैधरित्या अग्निशस्त्र असेल तर त्यांनी पोलिसांना माहिती द्यावी. अग्निशस्त्र असेल किंवा अवैधरित्या काही तलवार किंवा इतर काही घातक शस्त्र असतील तर त्यांनी पोलिसांना याबाबतची माहिती द्यावी, याबाबतचं मी आवाहन करतो.
प्रतिनिधी अशोक खरात, अंबड, जिल्हा जालना, NTV news Marathi.